मित्रांनो, दिवाळीनंतर या दिवसापासून सुरू करा गुरुचरित्राचा हा अध्याय. सगळ्या मनोकामना पूर्ण होतील. ज्याही इच्छा आहे, जेही नवस आहेत ते सगळं काही पूर्ण होईल. दिवाळीच्या कोणत्या दिवसापासून तुम्हाला हा अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे आणि किती दिवस वाचायचा आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, गुरुचरित्र जर संपूर्ण तुम्हाला जमत असेल आणि तुम्ही स सर्व नियमांचे पालन करून जर गुरुचरित्र करू शकत असाल तर तुम्ही संपूर्ण गुरुचरित्र करायचे आहे. पण तुम्ही नोकरीला आहे, तुमचा व्यवसाय आहे, तुमची धावपळ होते आणि तुम्हाला एवढं नियमांचे पालन करणं शक्य नाही, तुम्ही हे करू शकत नाही, मग तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असा एक अध्याय सांगणार आहे जो तुम्ही दिवाळीनंतर सुरू करायचा आहे. आता दिवाळीनंतर केव्हा सुरू करायचा, तर तुम्हाला हा अध्याय सुरू करायचा आहे दिवाळी पाडव्याच्या दिवशी बावीस तारखेला. बावीस ऑक्टोबर बुधवारच्या दिवशी बलिप्रतिपदा आहे, दिवाळीचा पाडवा आहे. त्या दिवशी सकाळी हा अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे आणि रोज हा अध्याय वाचायचा आहे. हा अध्याय तुम्हाला चार डिसेंबरपर्यंत वाचायचा आहे, कारण चार डिसेंबरला श्री दत्त जयंती आहे. दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला हा अध्याय वाचायचा आहे. दत्त जयंतीपासून तुम्ही हा अध्याय वाचणं थांबवायचं आहे आणि या काळात जोपर्यंत तुम्ही अध्याय वाचत आहात चार डिसेंबरपर्यंत, तोपर्यंत तुमची जीही मनातली इच्छा असेल, जेही तुम्हाला हवं असेल ते नक्की तुम्हाला मिळेल, शंभर टक्के मिळेल. दत्त जयंतीनिमित्त पाडव्यापासून तुम्ही हा अध्याय रोज वाचायला सुरुवात करा आणि सकाळीच वाचा, कारण तेव्हा आपण अंघोळ करून फ्रेश असतो, तेव्हाच हा अध्याय वाचून घ्या. आता हा अध्याय कोणता आहे, तर हा अध्याय आहे गुरुचरित्राचा एकवीसवा अध्याय. गुरुचरित्राचा एकवीसवा अध्याय तुम्हाला रोज सकाळी पाडव्याच्या दिवसापासून श्री दत्त जयंती येईपर्यंत रोज वाचायचा आहे. मनापासून, मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने वाचा. तुमच्या सर्व इच्छा श्री दत्तगुरू आणि स्वामी महाराज पूर्ण करतील. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.